तर मंडळी अचानक पाऊस सुरू झाला आणि सगळ्यांची तारांबळ उडाली आणि मी पण आता जॉबवरनं आलो घरी आणि नुसत्या तिकडे विजा पडतायत सारखे सारखे. इथे तरी कमी आहेत. आता मी घरी आलो, जेव्हा बाईकवरनं येतो ना तेव्हा खूप विजा पडतायत ठाण्यात. हे बघा तुम्हाला दाखवतो मी थोड्याफार. बापरे. तर मंडळी कामावरनं निघालो आणि खाली ग्राउंड फ्लोअरला आलो आणि बघतो तर काय पाऊस चालू होता. पाऊस पण खूप जोरात चालू होता. असं वाटलेलं घरी पोहोचूया पटापट जाऊया आणि परीला वगैरे आणि बा- सोनालीला बघूया, पण तसं झालंच नाही. पाऊस जोरात चालू होता आणि विजा पण पडायला लागलेल्या. मी बोललो आता बॅडला काय पाऊस जात नाही. तर विजा बघून बघून मी एवढ्या कशा विजा पडत होत्या ना, गेल्या वर्षी पडल्या ना तेवढ्या यावर्षी या पहिल्या म्हणजे पाऊस सुरू झालाच नाही, थोडाफार पाऊस, अवकाळी पाऊस बोलू शकतो याला, आणि खूप विजा पडल्या. आणि नंतर अर्धा तास थांबलो मी बाहेर, तरी पण पाऊस जात नव्हता. मग कसा बसा आता बोललो निघतोच आणि बाईकवर आलो फटाफट गाडी घेऊन या साईड चालू होतो रस्त्याने. रस्त्याने ट्रॅफिक जाम झालेली आणि त्यात विजा थोड्याफार थोड्याफार पडत होत्या. म्हणजे गा पूर्ण घाबरलेलो, बोललो विजा पडते काय, आजूबाजू साईडला पडायला लागलेल्या आणि अजून पण चालूच आहे त्यांच्या विजा पडण्यात. आणि आलो कसा बसा घरी पोहोचलो आणि भिजलोय आणि परीची आंघोळ चालू होती. बाबू तुझी आंघोळ झाली? झाली? हा, तुझी पाटी कुठे आहे? दाखव पाटी. ये दाखव. बोललो पाठी दाखव. ती बाईक आपली जी का थार दाखवायला लागली. तू अभ्यास काय केला आज? नाही, काय नाही, काय नाही केला अभ्यास. थोड्याफार तुम्हाला विजा पडताना दाखवतो, बघ कसल्या पडतात विजा. तर मंडळी सोनालीने आता मला दिलंय खायला फरसाण आणि तिला असं वाटतं मी गावीच आहे, बाहेर पाऊस पडतोय आणि तिला बरं नाही. दोन तीन दिवस झाले बरं नाही वाटत आहे. दवाखान्यात नेलेला तिला आणि सर्दी ताप अगं साथच चालू आहे ना सोनाली?
हो.
म्हणजे आता काय वाटतंय तुला?
आता ठीक आहे.
आणि तिने दिले मला आता परत कोरीच्या. हे बघा,
तुम्हाला नाही, तुम्ही नाही पित, माझी.
तुला आहे का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी आता आम्ही निघालोय सिद्धिविनायकच्या मंदिरात आणि सिद्धिविनायकच्या मंदिरात पाया पडायला निघालोय. परी तयार झाली, सोनाली पाया तयार झाली नाही आणि जायचंय तिकडे दर्शन घ्यायला. तर आजचं क्लायमेट पण खूप भारी झालंय आणि गावी पण सगळे मित्र मला दाखवत आहेत चढणीचे मासे पकडतायत वगैरे. मला पण जावंसं वाटतंय, पण सारखी जागी सुट्टी घेणं पण बरं नाही ना, म्हणून गेलो नाही. पण जाणार आहे मी पण. आणि पप्पांच्या हाताला पण लागले, जायचे बघायला त्यांना पण. तर जाऊया. नाहीतर असं करणार आहे की शनिवारी रात्री म्हणजे कामावरून आल्यानंतर शनिवारी बसणार आणि एक दिवस राहणार आणि परत मग त्याच रविवारी रात्री गाडी पकडून परत आपल्या मुंबईला आणि मग सोमवारी परत कामाला, असं काहीतरी प्रवास करेन मी. तर जाऊया. आणि हे बघा हा क्लासचा क्लायमेट.
आणि बघा परी तयार होऊन आली. कुठे चालली बाबा परी? ए परी, भारी कपडे घातलेत का तू आज? हा. आणि हे क्लायमेट बघा आपल्या इकडनं कसं भारी वाटतंय. आणि या साईडला बिल्डिंगचं काम चालू आहे. यांचा पाया मग गेल्या महिन्यात चालू होता आणि आता थोडासा वरती आले ते पाया. पकडापकडी खेळतात इकडे तिघं आणि परी पकडते दोघांना. तर मंडळी आता पोचलोय दादरमध्ये आणि जरा थांबलो, बाईक थांबवली आणि परी झोपलेली आणि ती आता उठली आहे. बाबू बाबू. आणि आता जरा इथे पाच मिनिटं रेस्ट घेऊन जरा आता पटापट जाऊया, परत नंतर पोचूया गणपती बाप्पाचं दर्शन करायला. परी, ए परी,
तर हाय कर परी.
कुठे बघते?
कबूतर.
कबूतर बघते. आणि या साईडला जुनी घर आहेत दादर मधले, कौलारू घर आहेत अजून, तुम्हाला ते पण दाखवतो मी. तुम्ही बघितले असेल पण तुम्हाला परत दाखवतो. आणि बघा कौलारू घर आहेत अजून या साईडला दादरला. चला जाऊया सोनाली.
हो.
तर मंडळी दादरला पोहोचल्यानंतर पाऊस आला आणि सगळ्यांची घाई झाली, सगळे लपले पाठी. नाही पुढे पुढे
बिल्डिंग मध्ये सगळे बसले आहेत.
हा. अरे बापरे, बघा कसले बसलेत कबूतर बिल्डिंग बिल्डिंग मध्ये.
बंद करूनच रस्ते का?
होय, तर हे दादरचं कबूतर खाना आणि कबूतर परीला दाखवते. बापरे किती उडतात बस सोनाली.
हम्म. चला, जास्त नको टाइम होईल.
ते बघ उडले बाबा, तेव्हा कबूतर सगळे.
हो परी.
होय होय होय. तर मंडळी आता पोहोचलोय आम्ही, मंदिर जवळच आहे आणि गाडी लावायचा खूप प्रॉब्लेम होता इथे. आणि त्या साईडला लांब कुठेतरी गाडी लावून आलोय आणि इथे पोलीस काका उभे होते. इथे सगळे म्हणजे ह्या साईडला जवळच गाडी लावली का फोटो काढत होते, त्यामुळे मी लांब गाडी लावून आलो. हा बा, चालतोय चालतोय. तर मंडळी इकडनं गाडी आणली का ना, हे सगळे जे उभे आहेत देवाचा ताट घेऊन वगैरे ते सांगतात इकडे गाडी लावा आणि मग ताट घ्यायचं असेल तर मग अडीचशे रुपये, नाही तर मग इथे गाडी लावून देत नाही. आणि मगाशी मी असंच लावलेली गाडी आणि ते काका येऊन या सगळ्या गाड्यांचे फोटो काढून घेऊन गेले. हे असे उभे येतात आणि सांगतात बाबा गाडी लावा, पण काका येऊन फोटो काढून जातात.
ही इकडनं या साईड इथून एंट्री आहे पुढे जायला. आणि गर्दी आहे भरपूर, लाईन पण आहे ना सोनाली? तर मंडळी तुम्ही पण दर्शन घ्या. तर मंडळी हे आहे महाप्रसादाची लाईन आणि सोनाली घेते प्रसाद, परी पण लाईनीत उभी आहे, इकडनं प्रसाद भेटतो. तर मंडळी आता आमचं तिघांचं छानपैकी दर्शन झालं आणि गर्दी पण भरपूर होती संडे असल्यामुळे. आणि प्रसाद पण भेटला आम्हाला सगळ्यांना. सोनाली लाईनीत उभी होती, तिला ठेवलेलं लाईनीत आणि तिने प्रसाद घेतला. तर आता कुठे जायचं सोनाली?
शिवाजी पार्कला जाईल.
हा काय तिकडे?
शिवाजी पार्क काय तिथे तुम्ही गेलाच नाही कधी.
म्हणजे मी नाही गेलो कधी, मग तुला विचारला.
मग चला बघा मग.
आता ती सोनाली म्हणते आता जाऊया शिवाजी पार्क आणि बघूया तिकडे जाऊन काय कसं असतं ते. आणि परीला पण पहिल्यांदाच बघणार आहे शिवाजी पार्क. चला जाऊया फटाफट. सोनाली आणि परी त्या साईडला फिरते आणि मी तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, आमच्या तिघांचं छानपैकी दर्शन झालं आणि जाताना जरा पाऊस फक्त दादरमध्ये भेटला आणि परीला कबूतरखाना दाखवला पहिल्यांदा, खूप भारी वाटलं. आणि सोनालीने मला शिवाजी पार्कच्या पाठचा, अं, चौपाटीला शिवाजी पार्कच असं बोलतात, असं बोलतात ते, ती बोलते सोनाली, तर ती पण मस्त होती आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं. संडे असल्यामुळे गर्दी होती, तरी पण काय नाही, लाईनीत उभा होऊन मग हळूहळू हळू अं, मस्तपैकी दर्शन घेतलं. तर मंडळी <laughs> येताना परत पावसाने दमवलं, अं, थोडा भिजलोच म्हणजे आम्ही तिघं पण, थोडं जास्त नाही. नंतर मग सकाळी गेलेलो ते फायनली संध्याकाळी आम्ही घरी पोचलो. तर अं, आज तुम्ही पण दर्शन घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care and bye bye.